आपण पाहताय prahaar TV, सत्यमेव व्रतम.
नाशिक जिल्हा सत्र न्यायालयानं आज सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेस ज्येष्ठ नेते तथा राज्याचे क्रीडा मंत्री manikrao koKate यांना सदनिका घोटाळ्यात ठोठावलेली 2 वर्षाची शिक्षा कायम ठेवली. लोकप्रतिनिधित्व कायद्यानुसार 2 वर्ष किंवा त्याहून अधिक शिक्षा झालेल्या मंत्र्यांचे मंत्रिपद जाते. त्यामुळे आता मुख्यमंत्री devendrafadnavis कोकाटेंचं मंत्रिपद काढून घेणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. manikrao koKate आणि त्यांचे भाऊ सुनील कोकाटे यांना मुख्यमंत्री कोटातून मिळालेल्या सदनिकांबाबत बनावट कागदपत्रे सादर करून त्या लाटल्याप्रकरणी नाशिक जिल्हा न्यायालयानं प्रत्येकी 2 वर्षाचा कारावास व 50,000 रुपयांचा दंड ठोठावला होता. या निकालानंतर अवघ्या 2 तासात त्यांना जामीन मंजूर झाल्यानं कोकाटे यांचे मंत्रिपद तात्काळ धोक्यात आले नव्हते. मात्र आता या प्रकरणात महत्त्वाचा टप्पा समोर आला असून जिल्हा सत्र न्यायालयानेही त्यांच्यावर सुनावलेली 2 वर्षाची शिक्षा कायम ठेवली आहे. त्यामुळे मंत्री manikrao koKate यांच्या राजकीय भवितव्यावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. शिक्षेची पुष्टी झाल्यामुळे नैतिकतेच्या मुद्द्यावरून विरोधकांकडून त्यांच्या राजीनाम्याची मागणी होण्याची शक्यता आहे. तसेच या निर्णयामुळे राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली असून सरकारची पुढील भूमिका काय असेल याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. नाशिक जिल्हा सत्र न्यायालयानं प्रथम वर्ग न्यायालयानं यापूर्वी सुनावलेली प्रत्येकी 2 वर्षाची शिक्षा कायम ठेवत कोकाटे बंधूंच्या अपीलला फेटाळलं आहे. या निर्णयामुळे manikrao koKate यांचे मंत्रिपद पुन्हा एकदा संकटात सापडले असून राज्याच्या राजकारणात या प्रकरणाचे तीव्र पडसाद उमटण्याची शक्यता निर्माण झाली आहे.